हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी आपल्या सगळ्या छोट्या इल्या पिल्या चिल्या पिल्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. इले पिले, छोटे पिले म्हणजे आपल्या इकडं म्हणतो ना आपण छोट्या मुलांना की इले पिले असं. तर अगदी मनापासून सगळ्या छोट्या बाळांचं सुद्धा स्वागत आहे, जे रोज आपल्या चंदन, कस्तुरी, स्वीटीला पाहायला आवर्जून त्यांच्यासाठी व्हिडिओ पाहतात. तर चला, छान अशा दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे ताईंनो. आणि जसं की 3-4 दिवस व्हिडिओ आले नाही, त्यानंतर काल आपला व्हिडिओ आला. तर बऱ्याच ताईंनी व्हिडिओ कशाच्या रिलेटेड होता, बऱ्याच ताईंनी म्हणजे कमेंट्स वगैरे करून सांगितलं की लक्ष देऊ नका हे ते. तुमच्या दाजींनी ना ताईंनो नंतर कॅमेरा ऑफ केल्याच्या नंतर एक खूप छान गोष्ट मला समजावून सांगितली आम्हाला दोघींनाही. खरं तर त्यावेळेस कॅमेरा ऑन पाहिजे होता, पण तो ऑन नव्हता. तर ती गोष्ट ही अशी होती, पहा, कधी कधी आपल्या लाईफमध्ये ना म्हणजे अशा गोष्टी काही घडतात ना की त्याच्याकडे आपण कितीही म्हणलं ना दुर्लक्ष करायचं, पण ते दुर्लक्ष होत नाही. आणि फॉर एक्झाम्पल म्हणजे तेच नाही, कुठल्याही गोष्टीचं, आणि त्या गोष्टीचा आपल्या आपल्या फॅमिलीवर इफेक्ट होत असतो. मग त्यावेळेस त्यांनी मला असं एक एक्झाम्पल दिलं, म्हणले की समजा हाताला एखादी तुझ्या जखम झाली आणि त्या हाताला जखम झाल्याच्या नंतर तू त्या जखमेला म्हणजे ऑफकोर्स खाजव येते आपल्याला, कुठलेही आपल्याला छोटंसं कुठं लागलं तर त्याच्यावरती आपल्याला खाजव येते. मग ते खाजवून ती जखम अजून डीप करायची का शांत बसायचं? मग शांत बसल्याने काय होणार? खाज आपण कंट्रोल करायची आपल्या जखमेवरची आणि शांत झाल्याच्या नंतर ती जखम आपोआप बरी होणार. तर मग टाईम एक ही खूप याची गोष्ट असते. त्यांनी असं सांगितलं की कुठलंही त्याच्याच रिलेटेड नाही, त्यांनी फक्त ते एक मला उदाहरण दिलं की टाईम एक ही अशी गोष्ट आहे ना की ते दिवसेंदिवस कुठलंही दुःख म्हणा किंवा कुठलीही गोष्ट म्हणा ती मॅनेज होऊन जाते टायमाच्या याच्यामध्ये. ते जखमेचं ते एक त्यांनी फक्त मला एक लहान मुलीगत उदाहरण देऊन सांगितलं. आणि माझं कसं आहे म्हणजे मला असं वाटतं थोडंसं शांत बसलं हो, आणि जास्तच जखम जर नाहीच हे झाली तर मग नंतर आपल्याला फायनल इलाज करावाच लागतो. ते हे पण त्यांनी त्या व्हिडिओ काल मला म्हणजे कॅमेरा ऑफ झाल्याच्या नंतर ते सुद्धा सांगितलेलं आहे. तर मग आता ज्या त्यांनी कालचा व्हिडिओ पाहिला ना तर त्यांनी ते समजलं असेल मी कशाबद्दल म्हणते. आणि ज्या ताई डायरेक्टली आज बघतात, कालचा स्किप केला, त्यांना नसन समजलं तर कालचा नक्की जाऊन पहा कशाच्या रिलेटेड मी म्हणते. चला असो, लाईफमध्ये हे अशा गोष्टी होतच असतात थोड्या बहुत, आणि हे अशी लोकं मिळतातच, त्यांना त्याच्यात आनंद मिळतोय, आपल्याला आपल्या कामामध्ये.
आणि व्हिडिओमध्ये शेअर करतो ताईंनो, याचा अर्थ असं नाही की आम्ही लक्ष देतो, पण काय असतं ना की एखादी गोष्ट पहा कुठंतरी आपल्याला वाटली की ती आपण आपल्या फॅमिली मेंबर बरोबर शेअर करतो, बहिणीशी, आईशी किंवा घरातले जे पण आहे. तसंच थोडंसं व्हिडिओमध्ये सुद्धा शेअर करू वाटतं. जसं आपण सगळं डेली ब्लॉग व्हिडिओमध्ये दाखवतो ना, तसंच अशा काही गोष्टी असतात का त्या थोड्याशा शेअर कराव्या वाटतात म्हणून आपण शेअर करतो.
हे बघा, बाबा हायतच गाईला राखण जानकीला, तिच्यापासून हलतच नाहीत अजिबात. जरा हे वाटाण्याचे थोडे शिवचे आणले. काय चालत होते जानकी ताई? बाबा तुझ्यावरच आहेत बाई, एक सेपरेट माणूस एक फक्त.
बाबा इथं बाबा पार फुगवताना तिला फुटन फुटन बर का ती. हा नुसतं गमेला घेऊन पुढंच आहेत तुम्ही तिच्या, काय घालून काय नाही. आणि ये एक माग येड. <laughs> हा ते काय पर मांडीवर बसत जाऊन राहिले. हा
तर हे पहा, सहज लक्ष गेलं तर सगळं केळी खाली पिकून पडल्या होत्या अक्षरशः. बघा झाडाला लोंबलेत केळं पिकलेले आणि वर झाडालाच पिकलेत, पण याची खाण्याची मजा एकदम वेगळी. हा असे
तुझ्या दाजीचं लई चालतं, पक्ष्यांना ठेवा आणि पक्ष्यांना ठेवा. तर किती बरं 4 किलो ठेवले तरी पक्षी फुगत असतील. म्हणजे समजा 10-15 आता खायचं सोडून नासच झालाय खाली. खाते ना आता हे मुंग्या वगैरे, पण तरी पण खराबच होणार ना ग, काही उपयोगच नाही होणार त्याचा. त्यांचं नुसतं ना तोडू नका, तोडू नका, तोडू नका, नुसतं तोडू नका, थोडंच तोडा.
हा, पण एवढे टेस्टी लागते ते,
विकत आणतेत पण इथं यांना ठेवा, म्हणजे असं त्यांचं हे असतं.
टेस्टी लई आहेत पण. आणि एक एक केळ किती मोठं मोठं आहे बघा, बिना त्याला काही औषध पाणी फवारणी का म्हणजे फवारणी वगैरे कुठल्याच प्रकारची काहीच आम्ही कोणत्याच झाडांना देत नाहीये, म्हणजे मारतच नाही. पण त्या मानाने बघा ना किती मस्त म्हणजे जाड जाड केळी आलेत त्याला, आणि म्हणजे खायला पण गोडी भरपूर आहे.
कुठलंही औषध नाही काय नाही, तरी पण त्याचं किती छान असं व्यवस्थित आहे ना.
हा, जसं की स्टार्टिंगला पहिले अगोदर आम्हाला असं वाटायचं की केळी म्हणजे पाहुणे रावळे घड द्यायचे आम्हाला, घरच्या घर जर कोणी कोणते दाजींचे मित्र वगैरे तर घरी आणून पिकत घातले तर ते पिकत नसायचं कधीच.
कार्पेटमध्ये खायला
पण विचार करायचो असा की केळी पिकत तरी कशा असतील म्हणायचे कार्पेटमध्ये.
आमच्या पिंपळगावला मित्र आहे ना, हे कधी गेले ना तर ते कामानिमित्त असे घरच्या घर द्यायचे, पण ते सांगायचे की पोत्यात वगैरे ठेवून त्याला पिकायला घाला, पण ते घातले की ते काळेच व्हायचे ना.
हम्म.
आपल्या तिकडच्या घरी पण होते नाही का ग,
हा, असे कचकच लागायचे, सॉफ्ट लागतच नव्हते असे.
तिकडच्या घरी पण होते ना, आम्हाला सगळे सांगायचे की असे मोठे मोठे झाले ना काढून ठेवा आणि पोत्यात घालून पिकायला ठेवा. तर आमच्या बाबांना आम्ही तसंच करायचो, पण ते ना वरून असे काळे व्हायचे, आपल्याला वाटायचं म्हणजे आता पिकलं हे, पण आतमध्ये पूर्ण कचकच लागायचं. म्हणून आम्ही काढणं तिकडच्या झाडांचं सोडून दिलं, पण ते नॅचरल भारी पिकू राहिले, आहे का नाही ग?
हा, उलट मस्त असं खायला पण कधी भेटतेत का आपल्याला नॅचरल झाडालाच पिकलेले फळ.
ऐक ना, हे चिप्स करून द्यायची, चिप्स करू का?
हा, कधी करायचे?
करून टाकते थोड्या वेळाने.
काढ मग, घे काढ, 4-5च घे, मग नंतर परत लिहू जसे लागते तसे.
काहीतरी ना, पण ते पिकून जातील मग. अगं
हा मग घे ना.
ध्रुवला आवडतात ना, मग खातीन तरी पोरं. मग असं हे बघ, असं नासूस तर मग पोरं खातील.
चीक गळतोय की त्याच्यातून.
पण हे लई कच्चे पाहिजे बरं का चिप्सला, असे जमन याचे पण आहेत.
जमन काय मस्त कडकपणा आहे त्याच्यात.
चिप्सच बनवू मग थोडेफार नेते आणि बनवून टाकू आता थोड्या वेळाने. स्वयंपाक झाला की ध्रुवला, आर्यनला, रुद्रांना सगळ्यांना चिप्स आवडते. पण आता हे नासूस तर बरं आहे ना बनवलेलं. आता खाली आहेत मस्त पडलेले, 2-4 ठेवते तरी पण, आहे की नाही.
बाकीचे राहू दे, नको काढू आता, याचेच लई होते. हे पहा तिकडून केळी घेऊन आलो तिकडं आणि आता हे झाडाला पाणी बघा, कारण यांनी तुमची छोटी भाऊजी ज्यावेळेस सुट्टीवर होते त्यावेळेस आपल्या चंदन कस्तुरीसाठी ही जाळी इथं शिफ्ट केली त्यांनी. खाली सगळं त्या व्यवस्थित विटा वगैरे लावून त्याच्यावरती जाळी ठेवली आणि जाळी खाली पाणी जावं नाही यासाठी पहा मधी इथं पाईप टाकलाय. डोकं भरपूर आहे, तर हे पाईप टाकलाय आणि ह्या पाईपातून मग इथून पाणी ट्रान्सफर होतंय आणि इकडच्या झाडाला येतंय बरं का. आणि इथं इकडच्या झाडाला येतंय, पण आता हे पुढं जाईना. आता 1 तास झालाय पाणी चाललंय, पण फक्त 4 झाडांमध्येच पाणी फक्त पुढं सरकतच नाही. तर आता ते कोणत्या कारणाने, तर घुशीच्या कारणाने घुस लागली होती. तर मागे त्यांना औषध केलं तर बऱ्याच ताई म्हणल्या की गेली का स्वाती घुस ते लागलेली की काय काय, पण बिळं तर आणखी त्यांचे तसेच आहेत. पाहू आता हे बुजून टाकल्याच्या नंतरच समजणार आहे की गेली का नाही ती. पण जे औषध जे बनवून ह्या बिळांमध्ये जे टाकलं होतं ना आम्ही, तर ते मात्र इथं नाहीये, म्हणजे नाही का खाल्लंय त्यांनी. मग आता घुशीचं काय झालंय ते माहित नाही, पण पाणी बघा, हे बघा बिळ एवढे मोठे केलेत आणि पाणी उपयोगच नाही, पुढच्या झाडाला जातच नाही. हे बिळांमध्ये सगळं पाण्याचं निचरा होऊ राहिलाय. पण आता हे पहिले बंद करावं लागणार, नाही तर पाणीच बंद करावं लागणार, नाही ते बिळ बंद करावं लागणार, तेव्हाच झाडांना पाणी द्यावं लागणार आहे. हे आमचं आवळ्याचं झाड आता याला 3 वर्ष होतील, पण आणखी काय आवळ्या आले नाहीत. सगळ्या झाडांनी फळं दिलेत, पण यांनी आणि फणसाच्या झाडांनी मात्र अजून काही फळं दिलं नाही. पण पाहू आता कधी येतील. बंद करून टाकावं मला असं वाटतंय. सगळं पाणी वायात चाललंय ताई, काय उपयोग आहे बघ इकडनं.
बंद
मग काय अग इथं सुद्धा केवढं मोठं बिळ आहे. हे सगळं बंद करून घ्यावं लागन हे, तेव्हाच पाणी सोडावं लागन, नाही तर काय उपयोग आहे.
केळीचा कच्चा सगळा चीक हाताला लागला.
तर पहा यूज अँड थ्रोच्या प्लेटा जे होतात, जेव्हा आता अक्कांचं असं झाल्याच्या नंतर 10व्या 13व्याच्या वेळेसच म्हणजे स्वयंपाक वगैरे मागवला होता, तर त्यावेळेस हे उरल्या होत्या. तर हे आत्ता म्हणलं ठेवून द्या वरती काही कारण.
कार्यक्रम वगैरे काही असल्याच्या नंतर किंवा मग काही पण XYZ कधी पण लागतातच या. म्हणलं आता ठेवून द्यावा. आणि बघितलं यांनी तर म्हणतो काय बनवते, आईस्क्रीम बनवते का? त्याला माहिती आहे की ह्या ग्लासांपासून छोटा जे आपले चहाचे ग्लास असते त्याच्यापासून आपण आईस्क्रीम बनवलेले आहेत, कुल्फ्या वगैरे. त्याच्यामुळे त्याच्या लक्षात आहे, लगेच म्हणतो आईस्क्रीम बनवायची का. आता सीझन नाही ना भाऊ आईस्क्रीमचं, नाही तर बनवले असतं.
थोडं सीझन आहे ना.
थोडं सीझन आहे ना, का बरं ऊन पडलंय ना बाहेर, आता जरा गरमी महसूस होतीये.
बाहेर का बरं सीझन आहे?
8 दिवस झाले आमच्या इकडे पाऊस वगैरे काही नाही, नाहीतर गावोगावी बऱ्यापैकी पाऊस पडतो. तर मला म्हणायचं हे की पंतरवाळी आपण आणतो, हे करतो, म्हणजे कार्यक्रमाला गेल्यावर पंतरवाळीशिवाय तर जेवणच नसतं कुठं. क्वचित काही ठिकाणी बफे वगैरे डिनर, बफे डिनर वगैरे असतात, टेबल वगैरे, तो भाग वेगळा. पण ताई तुला आठवतंय का ते पहिल्या काळामध्ये बघ याच्या पानाच्या पंतरवाळ्या राहायच्या, वास पण किती भारी यायचा.
पानाच्या, आणि त्याचा वास किती छान यायचा त्याचा, याचा लय घाण वास येत अशी.
आणि याच्यामध्ये हा, आणि ना त्याच्यामध्ये ना जेवणाची मज्जा पण एक वेगळ्या प्रकारची असती. पण आता आहे ना एक हल्ली या सगळ्या प्लास्टिक कव्हरच्याच या पंतरवाळ्या निघलेल्या आहेत, सगळ्या पत्रवाळी म्हणतो आपण, पत्रवाळी. तर याच्या मोठ्या मोठ्या मशिनरी असतात. खरं तर या बिझनेससाठी खूप छान ऑप्शन आहे बरं का. याच्या मशीन्स 30,000 रुपयापासून चालू आहेत याच्या.
अगं पण हे ना इतकं हलक्या क्वालिटीमध्ये बनवलेलं आहे ना,
हा, ही क्वालिटी आता हे नाही का आपण डायरेक्ट जेवणच मागवलं होतं ना, मग त्यांच्याकडेच होते पंतरवाळ्या, मग त्याच्यातलं उरल्या.
पण ती इतका वास त्याचा बापरे. त्या जेव्हा ज्यावेळेस उरलेल्या घरात आणलं मी म्हणायचे वासच कुठून येतो. नंतर पाहिलं नेमकं स्टोर रूम मध्ये ठेवलेलं, एवढा वास एवढा वास.
हलकी क्वालिटी.
आम्ही वास घेत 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 मांजरीवाणी मी ते पंतरवाळ्याच्या जवळ गेले आणि पाहिलं ते ह्या पंतरवाळ्याचा वास येतो. म्हणलं याच्यात जेवायचं जेवलेच कसं लोक. मग ते नंतर लक्षात आलं, तुमच्या दाजींना दाखवलं तर ते म्हणले, अरे ते लई हलक्या क्वालिटीचं म्हणजे असं हे मटेरियल वापरलेलं आहे पुष्टा.
कारण आम्ही सगळं दिलत त्यांच्याकडे, जेवण व सामान वगैरे त्यांनी जायचं म्हणजे उक्त देऊन टाकलं होतं. तर याची ना शीट असते मोठे मोठे आहे ना ताई पंतरवाळ्यांचे, आणि याचे मशिनरी असतात, साचे असते, छोटी प्लेट मोठी प्लेट. आता ही प्लेन आहे बघ ताई, आहे का?
हम्म हम्म
आणि ही ना कप्पे कप्पेची एकदम त्याचे साचे असतात आणि प्लास्टिक शीटचे असे सरळ सरळ डायरेक्ट मशीनचे साचे वरून पडलं का ऑटोमॅटिक मशीन असते त्याच्यात.
आपण पाहिलं होतं तिकडे गेलतो तवा.
हा, आम्ही बघितलं होतं. आणि बिझनेस साठी खूप मोठा नाही का, घर बसले आपण भरपूर काय ऑटोमॅटिक जर मशीन याची घेतली ना 30,000 रुपयापासून स्टार्ट आहे. आता काय माहिती आपण लई दिवस झाले ताई तेव्हा बघितलं होतं, पण आता याचे महाग झाले असणार आहेत.
हम्म
पण भारी आहे, घर बसल्या बसल्या ऑटोमॅटिक मशीन लावून द्यायची आणि कंटिन्यू हे काम चालू कर राहतं मशीन. फक्त रोल टाकून देतात, आपण बघितलं होतं मागच्या साईडनी रोल टाकून देतात ते मोठे मोठे अशा शीटचे, आणि मशीन तिचं काम करत राहते.
हम्म
म्हणजे भरपूर याला.
मी त्यासाठी जागा वगैरे बरंच पाहिजेच ना.
हा, आणि आजकाल आहे ना याला डिमांड एवढी नाही या पत्रवाळीला की याच्याशिवाय कामच नाही. यूज अँड थ्रो प्लेटा ग्लास याच्याशिवाय कामच नाही. म्हणजे बेस्ट आहे हे एक ऑप्शन. आजकाल याच्यामध्ये क्वालिटी पण भरपूर निघली.
थांबा हो थांबा, हा बोला.
हा, बरं थांबते. हा,
स्पेशल आईस्क्रीम बनवू का तुम्हाला?
कोणला बनवा ना हो बनवा प्लीज, लई कृपा होईना आम्हाला स्पेशल आईस्क्रीम तुम्ही बनवली तर.
तुम्हाला.
अयो तर बघ आणा आणा इकडे आणा, कशी आईस्क्रीम बनव
बघू द्या काय बनवलंय, बघू द्या.
पाणीचे.
आणि काय काय करणार तुम्हाला माहिती ना आता, तू मला माहिती आहे काय करणार, दाखव.
दाखव त्याला.
हा, पाणी घातलं ग्लासात, आता याच्यात चमचा टाकणार. कशी बनवली बाळा तू आईस्क्रीम, मला सांगतो का रेसिपी प्लीज? हा,
मग पहिलं पाणी टाकायचं, मग चमचा टाकायचं, मग ते फ्रीजमध्ये ठेवायचं.
काय काय केलं?
हे फ्रीजरमध्ये ठेवायचं, मग कलर तिथं असं कलर मिळवायचं होतं.
आता हा काय करत असतो दरवेळेस, चॉकलेट जर आणले ना ते चॉकलेट घेतो, पाण्यात टाकतो किंवा मग त्या चॉकलेटचा कशाने तरी भुगा करणार, पाण्यात टाकणार, ते ग्लासात ठेवणार आणि फ्रीजरमध्ये ठेवणार. कायम फ्रीजमध्ये आहे ना एक चमचा एक ग्लास.
आणि त्याला माहितीये इथं हा जो कप्पा आहे ना आमचा, हा जो कप्पा आहे याच्यामध्ये सगळं आमचं खाण्याचं साहित्य आहे. म्हणजे डब्यांमध्ये जेवढं पण काही आहे नाही का, खाऱ्या बिस्किट जेवढं पण काही आहे, हा कप्पा आमचा सगळा इथं आहे. त्याला माहिती आहे ह्या कप्प्यात हे आहे. आणि हा जो कप्पा आहे त्याच्यामध्ये आमचं सगळं केकचं सामान आहे. पहा हे बघ, इथं सगळं केकचं सामान आहे.
हे कोणतं केलं?
आणि ह्या डब्यांमध्ये त्याला माहिती आहे की कलर्सच्या बॉटल आहेत छोट्या छोट्या अशा सगळ्या, बरोबर इथून घेतो तो, गपचिप पाण्यामध्ये टाकणार आणि मग परत आणून इथं ठेवणार.
हा,
त्याला लक्षात आहे.
मी लपून ठेवले मध्ये मध्ये त्यांनी सगळ्या ट्रॉल्यांना इथं कलर.
हा, मधी मधी सगळ्या बघ ना, एक इथं अजून पण कलर आहे का त्यांनी लावलेला, खराब करून टाकला होता अख्ख्या ट्रॉलला, किचनवर सगळे अक्षरशः पोछेचे कपडे सुद्धा ब्ल्यू कलरचे झाले. ब्ल्यू कलरचीच बॉटल त्यांनी फोडली होती आणखी सुद्धा इथं झाकणाला डाग येतात, त्यांना त्या जागा माहिती झालेल्या आहे. मग तसं करतो ते चॉकलेट. अगदी बाबांकडून 1 रुपयाची 2 मँगो चॉकलेट असते, बाबांकडून रोज 2-3 चॉकलेट तो खाणारच खाणार. मी इतकी बडबड करत असते त्याला, म्हणतात त्याला दात किडतेत, कारण आजकाल 5-6 वर्षाच्या मुलांचे सुद्धा इतके दात किडतेत ना की अक्षरशः त्यांना खाता येत नाही त्या पोरांना.
रूट कॅनल करावं लागतंय.
पण याचं आणखी एवढा जीव घेतोय, दात पण रोज मीच घासायचे त्याला, हाताने ब्रश करत नाही तो अजिबात. आणि चॉकलेट वरून लई बोलते, पण अजून काय दात वगैरे काय किडलेलं नाही, सगळे व्यवस्थित आहेत आता.
आणि बाबा सगळ्या पोरांचे दात किडवणार आहेत. बाबाच्या खिशात रोज 25 ते 30 चॉकलेट असते.
हा, आणि बाबाला म्हणत असते मी की तुम्ही चांगल्या क्वालिटीचे आणा किंवा मग देऊच नका अजिबात. 1 रुपयाचे 2 चॉकलेट म्हणल्याच्या नंतर काहीच नाही ना, आजकाल काय येतं 1 रुपयामध्ये.
10-15 रुपयाचे चॉकलेट आणतेत आणि सगळे वस्तीवरचे पोरं बाबाला पाहिलं की बाबांभोवती लगेच लांबूनच पळणार. आणि ते
आता ते चॉकलेटचे मॅन्युफॅक्चर करायचं, त्याच्यावर काय काय प्रोसेस आहे, त्याची पॅकिंग, मग ते सगळं सगळे दुकानांनी जाणार, आणि मग म्हणजे 1 रुपयात ती काहीच नाही ना ती प्रोसेस काही. त्याच्यामुळं मग त्यांना म्हणते मी नको, पण ते काय ऐकत नाही.
ना ऐकत बाई,
चला असो, हे काय हे पंतरवाळ्या काही कामालाच नाही राहिल्या पण ताई.
राहू दे, आडी नडीला वरती दे टाकून.
हे बघ ना, हा प्लास्टिक पेपरचा कागद आहे, फक्त सिम्पल वेने फक्त याच्यावरती हे केलाय आणि काहीच नाही. काय पंतरवाळ्याला इन्व्हेस्टमेंट मला असं वाटतंय काहीच नाहीये, पण त्या मानाने याला डिमांड भरपूर आहे.
पण आजकाल प्लेटमध्ये वगैरे पण निघलंय. चला धोबी घाट तिकडं वाडा बघतोय. कपडे सगळे ऊन पडले तर 3-4 दिवसापासून बरेचसे कपडे धुवून धुवून आर्यननी सगळे काढून आणलेत. आमचं आर्यन बाळ लय काम करतं बाबा, भांडे लावतं एवढा लोडमधून. आम्ही कामात व्यस्त असतो, दिसले की लगे कपडे काढून आणणार. थोडंसं खाली यायला उशीर झाला आम्हाला तर मग झाडू बिडू पण मारतो घरामध्ये. हे दोघं काही नाही, हे बघा.
हे बघ ना, बाउल कुठं ठेवलाय बघ ना ते.
नाही का, हे खाऊन खाऊन इथं ढिगारे घालणार, तो बिचारा नेऊन ठेवणार. त्यांनी कपडे बिपडे आणून इकडे टाकले. आता याचे सगळे जरा वेळाने घड्या पण तोच घालतो, नाही तर मग आम्हाला वेळ असला तर आम्ही घालतो, ज्याच्या त्याच्या रूममध्ये ठेवतो. असं हे बघते.
स्कूल मधून आलाय शेट, सॉक्स कुणीकडं, ग्लास, वाटी, काय रे हे? तुम्हाला सांगितलं ना दोघांना किचन मध्ये नेऊन ठेवायची म्हणून. मग होते आता कवर पण धुवायला काढावं लागणार आहे, तर 15 महिना होत आला काढलं.
चला आता केळीचे चिप्स बनवायचे का ध्रुव शेठ?
हा.
हा मग बनवायचे का?
हा.
मग मला काय देशील केळीचे चिप्स बनवल्यावर?
माहित नाही काय नाही.
हा आईस्क्रीम ती बनवलेली काय तू?
आइसक्रीम. हा.
तिथं अजून बनली पण नाही.
रात्री होईल ते.
मग तू मला काय देणार आहे? मी तुला केळीचे चिप्स बनवीन, तू मला काय देशील?
अरे आईस्क्रीम म्हणले ना.
आईस्क्रीम नको मला, नाही माझा गळा खराब होईल. दुसरं काय देशील सांग.
ॲपल.
ॲपल पण नाही आवडत मला.
मग काय आवडतं?
काय देशील तू सांग, तुला माहिती आहे मला.
French fries.
हा नको, फ्रेंच फ्राईज पण नाही आवडत मला.
French fries. बर्गर.
बर्गर पण नको, पिझ्झा पण नको.
पिझ्झा. मग काय?
काय देशील तू सांग, तुला माहिती आहे मला काय आवडतं.
काय?
काय आवडतं मला?
व्हेज.
हा नाही, व्हेज पण नाही.
व्हेज.
डॅडीला चॉकलेट आणायला लावतो म्हणा तुला डेअरी मिल्कची.
नको नको मला ते पण नको. काय देशील सांग पटकन, मग मी तुला बनवायला जाणार लगेच. याद कर, याद कर, मला काय आवडतं? आ
हा ज्यूस कोणचं फेवरेट आहे?
ज्यूस नाही आवडत मला.
मला तर आवडतो ज्यूस.
पण मग मी तुला फ्रेंच फ्राईज बनवीन, तू मला काय देशील त्याच्या बदल्यात?
मला नाही माहिती मी काय नाही.
नाही देणार? काहीच नाही देणार का?
मला नाही माहिती का फेवरेट काय.
काय ध्रुवाची काय माझी फेवरेट?
भाजी चपाती.
अरे ध्रुवाची पप्पी फेवरेट आहे ना बाळा, देशील काय?
हा.
हा किती लई किती?
हा. लई. लई.
अरे सांग ना तसं बोटानी मोजून.
बहुत सारे.
बहुत सारे. ठीक आहे बाबा, बनविते मग काय आता.
बनव आत्ताच्या आत्ता फ्रेंच फ्राईज.
आत्ता नाही, जेवण झाल्या भाऊ, तू जेवणार नाही मग.
आता ते फ्रेंच फ्राईज कडे वळालाय.
मला फ्रेंच फ्राईज, मी जेवण केलं.
हा हा.
बनाना चिप्स बनवायचे का फ्रेंच फ्राईज?
दोन्ही बनव.
दोन्ही नाही रे भाऊ, तुझ्या पाया पडते बाबा, दोन्ही नाही. बोटाला धरलं तर नरड्याला चिकटू नको, एकच काहीतरी. बनाना चिप्स आता बनवते, बनाना तोडून आणलेत, मग उद्या फ्रेंच फ्राईज. ठीक आहे
आता फ्रेंच फ्राईज बनवते.
जा बाबा, तुझा नाही ह्याच्या कुठं नादी लागते, चल.
मला
नाही नाही सोड. तर चला, ध्रुवचं तर काही चालूच राहतं रोजचं. भाजी पोळी किंवा भाजी चपाती खायला नको असते मुलांना, नुसतं वरचं चाना चुना द्या. शाळेतनं आले की दुसरं खाण्याकडे लक्ष असतं त्यांचं, कारण स्कूलमध्ये पण कंपल्सरी भाजी आणि चपातीच असती, थोडेफार फ्रूट वगैरे स्नॅक्स थोडंसं काहीतरी. पण घरी आलं की त्यांचं नुसतं मग हे चापणार ते चापणार काहीतरी, मग वरचं खायला लागतं मुलांना. तर म्हटलं आज चला छान अशी मस्त कोशिंबीर बनवावी आणि त्याच्याबरोबर छान असा पुलाव. तर संध्याकाळ झालेली आहे आणि संध्याकाळचा स्वयंपाक आणि एवढ्यात लवकरच करतो, कारण ध्रुव आता स्कूलमध्ये जातो तर त्याची झोप होत नाही, त्याच्यामुळे त्याला कसंही 8:30-9ला झोपी लावावं लागतं. त्याच्यामुळे 7पर्यंत सगळा स्वयंपाक रेडी ठेवत असते मी. तोपर्यंत स्वाती मग अभ्यास घेते मुलांचा आणि तिचा अभ्यास घेऊपर्यंत सगळा माझा स्वयंपाक संध्याकाळचा रेडी होतो. मग नंतर जेवण वगैरे झाल्याच्या नंतर मी व्हिडिओ वगैरे एडिट करायचं काम करेपर्यंत ती भांडी वगैरे संध्याकाळची घासून घेते. म्हणजे असे व्यवस्थित कामाचं मॅनेजमेंट असलं की फटाफट आमचे कामं होऊन जातात. तर डाळिंब घालून थोडीशी कोशिंबीर बनवावी म्हटलं, छान लागते. बाकी नॉर्मल जशी आपण बनवतो तशीच, फक्त याच्यामध्ये थोडंसं मी डाळिंब याच्यामध्ये ॲड केले, मस्त लागते. ट्राय करून पाहता येईल नको, जर तुम्ही टाकत असाल तर ठीकच, पण नसेल टाकत तर छान असं थोडंसंच, लई नाही जास्त टाकल्याच्या नंतर थोडंसं हे होतं, त्यामुळं मग म्हणजे गोडसरपणा येतो, त्यामुळं थोडंसं टाकते. आता फ्रेंच फ्राईज ध्रुवचं चाललं आता नात पण म्हणलं आता दोन्ही दोन्ही ॲडजस्ट होणार नाही स्वयंपाक आणि ते सगळं, आणि बनवायचं काय नाही, हे खाल्लं की मग जेवणाकडं सगळं दुर्लक्ष होणार, जेवणारच नाही तो. त्याच्यामुळं मग म्हटलं फक्त केळीचे चिप्स आता बनवावेत, तेही थोडेसेच बनवावेत, तर 4-5 केळीचे म्हटलं बनवावी, कारण केळी पण थोड्याशा जास्त त्या पिकत आलेल्या आहेत, कसे होतील कसे नाही, कारण कच्च्या केळीचे चांगले होतात, पण हे पिकत आलेले एकदम केळीचे कसे होतात म्हटलं 2-3 केळीचे बनवावे अगोदर, आणि जर झाले व्यवस्थित तर मग चांगले बनवावे. ते पहा अशा पद्धतीने इथे केळीची सगळी मी साल काढून घेतलेली आहे आणि तेल तापायला ठेवले. पहा तेल चांगलं कडकडीत तापून द्यायचं. आता बऱ्याच ताईंना प्रश्न पडतो ज्यावेळेस ह्या इंडस व्हॅलीच्या कढायांमध्ये मी भाज्या वगैरे बनवते, तर असे प्रश्न येतात की ताई याच्यामध्ये भाज्या जळतात का, करपतात का, खाली बेसला लागतात का. तर ताईंनो आता पहा, कोरडी भाजी जर आपल्याला करायची म्हणलं आणि आपण जर भाजी गॅसवर टाकून साईडला निघून गेलं, गॅसची फ्लेम कशी असते ते डिपेंड असतं, तर ऑफकोर्स जळणारच ना. तर मग भाजी आता पहा स्टीलच्या कढईमध्ये खाल्लेलं बऱ्याच ताई आपल्याच व्हिडिओमध्ये सांगायच्या की जर्मलची भांडी वापरू नका, त्याने कॅन्सर वगैरे होतं, असं बरंचसं काय काय सांगत होत्या की यूज करू नका ताई. तर तेव्हापासून मग नंतर मी स्टीलच्या एक दोन आणल्या आणि काही इंडस व्हॅलीच्या पण आपल्याला आल्या होत्या ते प्रोडक्ट. तर ते छान असं प्रोडक्ट आहे पहा इंडस व्हॅलीचं, हेल्दी कुकवेअर ब्रँड आहे. तर भाज्या जळत नाहीत ताई. पहा आपल्या लक्ष देण्यावरती असतं की आपण लक्ष कितपत देतोय. भाजी टाकून जर आपण कुठं नादी लागलो तर कुठल्याही भांड्यात करा पहा भाजी जळणारच, पण व्यवस्थित जर आपण कंटिन्यू भाजीला 3-4 वेळा उघडून उघडून जर हलवलं ना तर ह्या स्टीलच्या कढ्यांमध्ये भाज्या जळत नाही, फक्त बेस चांगला पाहिजे. माझी तर आत्तापर्यंत म्हणजे एकदा दोनदा जळली असेल असंच काहीतरी काम करायला मी गेले आणि मग, नाहीतर याच्यामध्ये भाज्या वगैरे जळण्याचे काही चान्सेस नाही आहेत. आपण जर लक्ष नाही दिलं तर मग तुम्ही कुठल्याही जगातलं भांडं आणा, ते त्याच्यामध्ये खाली करपणारच. तर पहा, छान असे चिप्स पहा, तेल कडकडीत तापलं, त्याच्यामध्ये मी चिप्स टाकले, मीठ हळदीचं पाणी टाकलं आणि डायरेक्टली असे मी कढईतच करत असते, मी करून ठेवत नाही कारण ते काळे पडतात. डायरेक्ट वरती थोडंसं सवय आहे डायरेक्टली किसायची, थोडंसं काळजीपूर्वक डायरेक्टली म्हणजे ज्या ताई करतील पहिल्यांदा रेसिपी ही ट्राय, तर काळजीपूर्वक थोडंसं ताईंनो, कारण तेल उडायची शक्यता असते. मग तुम्ही थोडंसं प्लेटमध्ये किसून जरी एक एक पीस टाकला तरीही चालेल. पहा, कुरकुरीत मस्त अगदी छान असे इथं केळीचे चिप्स तयार झालेले आहेत आणि अगदी सोपी रेसिपी आहे, इतके पटकन होतात हे, जसे लागेल तशी साल काढायची केळीची आणि फटाफट याच्यामध्ये डायरेक्ट किसून घ्यायचे. पहा, मस्त होतात एकदम मार्केट स्टाईल. आता दुसरी बॅच ज्यावेळेस तळायची त्यावेळेस मी तेल परत पुन्हा तापून देणार आहे कडकडीत आणि मग टाकणार आहे. काय आहे की डायरेक्टली आपण दुसरी बॅच त्याच्यात जर टाकली तर ते नरम होतात, मग म्हणजे तेल जास्त जर तापलेलं नसलं तर नरम होतात, त्याच्यामुळे तेलाचं टेम्परेचर याच्यामध्ये खूप महत्त्वाचं आहे चिप्समध्ये. तर पहा किती छान असे मस्त कुरकुरीत चिप्स झालेले आहेत. हे चिप्स फक्त पाहताय नो 3 केळीचे आहेत. मार्केटमध्ये आपल्याला घ्यायला गेलं तर 50 ते 60 रुपये लागतात एक पावशेर किंवा अर्धा किलोचं पॅकेट घ्यायचं म्हणलं तर. त्यापेक्षा घरी ही कच्ची केळं सीझनमध्ये आणून जर बनवलं ना तर हेल्दीसुद्धा छान, म्हणजे आपल्या घरच्या तेलात बनवलेले आणि एक हायजीनसुद्धा असतं. तर ज्यांना आवडते, आपल्याला असं वाटतं अरे केळीचे चिप्स कसे बनले असतील, म्हणजे ज्यांना माहीत नाही त्यांचं सांगते मी. तर पहा, काहीही कुठेही करायची नाही, खूप सोपी पद्धत आहे, एकदा नक्की ट्राय करून पहा. ज्या ताईंनी कधीही ट्राय केलं नाही, पहिल्यांदा व्हिडिओ मार्फत पाहत असतील तर.
तर आज पुन्हा वस्तीवरती कुठंतरी कुणीतरी बिबट्या पाहिलेला आहे आणि बिबट्या पाहिला की अशा पद्धतीचे, जसं की मागं पण व्हिडिओ पाहिला होता, सायरन ऑन करून दिलेत सगळ्या वस्तीवरती, सिक्युरिटी अलर्ट राहण्यासाठी, बाकी काही नाही दुसरं. आता कुठं आलाय कुठं नाही माहिती नाही.
तर चला मैत्रिणींनो, आता हे सायरन थोडा वेळ चालूच राहणार आहे, जोपर्यंत थोडंसं त्याच्यावरती वॉच ठेवतील, सगळे फटाकडे वगैरे वाजवतील, म्हणजे लक्ष ठेवतील कुठे जातोय ते. डोंगराच्या साईडला गेल्याच्या नंतर हे सायरन सगळे बंद केले जातील. तर चला, हा आता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि ज्या कोणी त्या आपल्या चॅनलवरती नवीन असाल, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करून चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात ताईंनो आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.